काही साहेब तुम्हाला जे काही सगळी तिथली वस्तुनिष्ठता सांगत आहे त्यावर आम्ही खूप कमी बोलत आहोत आम्हाला जे न्यायाच्या प्रक्रिया प्रक्रियेमध्ये आम्ही आहोत आज युक्तिवाद सुरू असताना तुम्ही देखील न्यायालयात तिथं होता डिस्चार्ज अप्लिकेशन आता सतरा तारखेला सुनावणी होते काय होत आरोपीचे वकील आहे सरकारी वकील साहेब आहेत विक्रम साहेब त्यांनी तुम्हाला दिलेले आहेत आम्ही येतोय आम्हाला शेवटपर्यंत न्यायाच्या प्रणार आहोत वेळ वेळी कुटुंब गाव सर्व लोक या न्यायाच्या प्रक्रियेत आहेत आम्ही न्याय घेतल्यासोबत कमणार नाहीत आम्हाला न्याय पाहिजे आणि झालेला अन्याय आहे त्याला नियती कधीच माफ करणार नाही नियती ही सगळ्यांना शिक्षा देणार आहे आम्ही जे काही न्यायप्रविष्ट प्रकरण झालेलं आहे हे सगळं आणि जे काही इन्कम साहेब तुम्हाला जे काही सगळी तिकडे वस्तुनिष्ठता सांगत आहे त्यावर आम्ही खूप कमी बोलत आहोत आम्हाला जे न्यायाच्या प्रक्रिया प्रक्रियेमध्ये आम्ही आहोत